नमस्कार मंडळी, आज शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजच्या दुसऱ्या दिवसाच्या रूपाचं देवीचं जे नाव आहे ते नाव म्हणजे माता ब्रह्मचारिणी. दधाना कर पद्माभ्याम क्षमालाकमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा. आता इथे आई दुर्गेच्या या शक्तीचं म्हणजे आजच्या दुसऱ्या दिवसाचं जे नाव ते ब्रह्मचारिणी. आणि इथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ असा आहे श्रोते हो की तपश्चर्या, म्हणजे जी तपाचं आचरण करते ती ब्रह्मचारिणी. वेदस्तप्तम तपो ब्रह्म असा या वचनाप्रमाणे वेद, तत्व आणि तप हे ब्रह्म या शब्दाचे अर्थ आहेत. या ब्रह्मचारिणीचं स्वरूप पूर्ण ज्योतिर्मय आहे. तिच्या उजव्या हातामध्ये जपाची माळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. हिमालयाची मुलगी म्हणून जन्माला आली तेव्हा नारदांच्या उपदेशाने शंकरांना पतिरूपाने प्राप्त करण्यासाठी तिने घनघोर अशी तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्येमध्ये तपश्चारिणी अर्थात ब्रह्मचारिणी हे नाव तिला प्राप्त झालं. एक हजार वर्ष फक्त आणि फक्त कंदमुळं खाऊन ही जगली आणि शंभर वर्ष केवळ शाक म्हणजे भाजी खाऊन राहिली. आणि काही दिवस तिने कठीण उपवास करून ऊन पाऊस यामध्ये राहून भगवान शंकरांची कठीण अशी तपश्चर्या केलेली आहे. या कठीण तपश्चर्येनंतर तीन हजार वर्ष जमिनीवर पडलेली बिल्वपत्र खाऊन तिने ही तपश्चर्या केली. नंतर ती सुक सुकलेली बिल्वपत्र जी होती ती सुद्धा खाणं काही दिवसांनी तिने सोडून दिलं आणि केवळ आणि केवळ तिने निर्जल आणि निराहार अशी तपश्चर्या केली. बिल्वपत्रे खाणे सोडून तिने तपश्चर्या केली आणि म्हणून तिचं इथे एक नाव पडलं, ते नाव म्हणजे अपर्णा. अनेक हजार वर्ष कठीण तपश्चर्या केल्यामुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर एकदम क्षीण झाले होते, थकले होते, अत्यंत कृश अशी झाली होती. आणि ती तिची अवस्था बघून मेनावतीला अत्यंत दुःख झाले आणि तिची ही कठीण तपश्चर्या पाहून तिच्या मुखातून शब्द आले, उह मा, अरे नाही नाही. तेव्हापासून ब्रह्मचारिणीचे नाव उमा असे सुद्धा पडले. आणि तिची ही तपश्चर्या बघून तिन्ही लोकांमध्ये सगळ्यांना अत्यानंद झाला आणि देवता, ऋषी, सिद्धगण आणि मुनी सर्वजण देवीच्या या अभूतपूर्व पुण्य कृत्याचे कौतुक करू लागले. यावेळी पितामह ब्रह्मदेव म्हणाले, आजपर्यंत आज तागायत अशी तपश्चर्या कोणीही या जगामध्ये केलेली नाही. ही तपश्चर्या केवळ तुझ्यामुळेच शक्य झालेली आहे. तुझ्या या अलौकिक कृतीचे सर्वत्र कौतुक होईल. तुझी मनोकामना जी काही आहे ती पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पतिरूपाने प्राप्त होईल. आता तू तपस्या पूर्ण करून घरी जा. लवकरच तुझे वडील तुला बोलवायला येत आहेत. आई दुर्गेचे हे स्वरूप भक्त आणि सिद्ध यांना अनंत फळ देणारे आहे आणि यांच्या या उपासनेमुळे तप, त्याग, वैराग्य, सदाचार आणि संयम यांची वाढ होते, म्हणजे वृद्धी होते. जीवनातील कठीण संघर्षामध्ये त्यांचे मन कर्तव्यापासून कधीही ढळत नाही. दुर्गापूजेच्या दुसऱ्या दिवशी मातेच्या या स्वरूपाची उपासना केली जाते. त्यामुळे साधकाचं मन हे स्वाधिष्ठान चक्रामध्ये होते आणि या चक्रामध्ये मन अवस्थेत ठेवताच योग्याला कृपा आणि भक्ती प्राप्त होते. आणि आज ह्या दुसऱ्या दिवशीच्या दिवशीचा रंग जो आहे तो रंग म्हणजे लाल आहे. तर आता थोडक्यात आपण लाल रंगाचं महात्म्य म्हणजे काय आहे ते आजच्या दिवसाचं ते बघूया. रूप हे ब्रह्मचारिणी रूप द्वितीय मातेचे, येता त्याग पवित्रता होते जीवन सुखाचे. म्हणजेच काय, तर लाल रंग हा त्यागाचं प्रतीक आहे असं याच्यामध्ये सांगितलं आहे. वैयक्तिक ते व्यावसायिक आयुष्यापर्यंत असा हा सगळा मानवी आयुष्यावर प्रभाव टाकणारा हा रंग आहे. आणि या आजचा रंग हा वैयक्तिक आणि मानवी आयुष्यावर तर प्रभाव टाकतोच टाकतो, पण सगळ्यात जास्त आकर्षक रंग म्हणून हा रंग मानला गेला. सर्वसामान्यांच्या कपड्यांपासून ते इंग्लंडच्या महाराणीच्या मुकुटापर्यंत सगळीकडे या लाल रंगाला स्थान आहे. पाश्चिमात्य देशात लाल हा राजघराण्याचा रंग म्हणून मानला जातो. भारतात आणि बऱ्याचशा पूर्व आशियाई देशात लाल रंगाला खूप महत्त्व आहे. आपल्याकडे हा एक शुभ रंग म्हणून ओळखला जातो. लग्नकार्यात वधूची साडी, कपाळावरचं कुंकू, शेला, तोरणे यात लाल रंग आवर्जून वापरला जाते. चीनमध्ये सुद्धा या रंगाला प्रचंड महत्त्व आहे. त्यांच्या प्रत्येक सणात आणि लग्नात लाल रंगाचा पुरेपूर वापर केलेला आढळतो. लाल आणि या रंगाच्या इतर छटा मुलींच्या आवडत्या रंगांपैकी एक आहे. जे लाल रंगाची निवड करतात ते अधिक आशादायी आणि कार्यक्षम असतात असं मानसशास्त्रसुद्धा सांगतं. वॉर्म कलर्स म्हणजे उष्ण रंगप्रकाशामध्ये हा रंग येतो. हा रंग उत्साह, क्रिया, इच्छाशक्ती यांचं देखील हे प्रतीक म्हणून आहे.
तो श्रोते हो, अशी ही आजची ब्रह्मचारिणी देवीची माहिती मी आपल्यासमोर माझ्या परीने मांडण्याचा प्रयत्न केला आणि महत्त्वसुद्धा लाल रंगाचं मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त हे सांगताना एक छोटंसं कवन जे आहे ते मी आज थोडंसं तुमच्यासमोर मांडणार आहे. म्हणजे गद्यरूपातच, पद्यात नाही सांगणार, पण खूप छान कवन आहेत. आमचेच गुरु श्री महेश बुवा काणे यांनी रचलेलं आहे. तर आजच्या ब्रह्मचारिणी देवीचं थोडक्यात कवन सांगते आणि मग आपण हे माझ्या वाणीला विराम देते. शिवा प्राप्ती लागी तपा आचरिते, सदा शिवनामा मनी नित्य ध्याते. शिवनाम ध्यायी नारदाने कथिले, तपा उग्र तेव्हा केले सतीने. वर्षे सहस्त्र फलमूळ खाई, शतवरुषे शाकाहारी राही. तीन सहस्त्रे बिल्वदल सेवी, त्यजुनी बिल्वपत्रा अपर्णाची होई. म्हणजे आपण मगाशी बघितलं, ती बिल्वपत्र अर्पण केलं म्हणजे तिने त्याचं ग्रहण केल्यानंतर तिचं नाव अपर्णा असं पडलं. शरीरी कृशत्वा माता वदेती, उई मा उई मा उमा नाम होई. नामाभिमाने ब्रह्मचारिणी होई, देवी सुविख्यात जगतात होई. स्वाधिष्ठान चक्री मन स्थिर होई, भक्ती कृपाही सहजची होई. श्रोते हो, असं हे आजचं ब्रह्मचारिणीचं वर्णन माझ्या अल्पमतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सगळ्यांना शेअर करा आणि अजून अशा कुठकुठल्या माहिती तुम्हाला हव्या आहेत ते पण मला जरूर सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला दिलेलं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन जे काही व्हिडिओ पुढे येतील त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. तोपर्यंत नमस्कार.